ही पाणीपुरी मला पहिला भेट.
दगडाच्या खाली.
बोला, बोलत गेलाय काय?
बाहेरच आहे.
नाही, बाहेर मग अशी आता होल आहे का नाही कोणाचं ह्याच्यामध्ये आता
आता बाहेर येते नुसतं बॅरल काढून मला लक्षात येईल लगेच.
या दगडाखाली आहे बरोबर. या दगडा
मग बॅरल काढू काय मी? हा
इकडे येते नाही.
बघा नाही गेलं त्याच्या आई घाली.
आहे का?
नाही नाही निघत. आहे त्याच्या खाली.
इथलं तिकडे उभा ग्राउंड, तिथे जाईल, तिकडे लक्ष दे की.
काढा तुम्ही. नाही तर
सुधाकर म्हणलं सगळ्यात माझी डिसिजन काढतो.
आई वाटलं हीच आहे रे.
आहे तिथंच आहे खाली.
हो, इथे
मस्त मोठा आहे लगा ती.
गेलं नाही, त्यातच आहे.
नाही तर होल आहे.
हो लय मोठा आहे लगा ती.
होलच गेलं काय मग.
आयला मग रे
पोकळच नाही हे.
ते द्या जरा.
इकडे काय गेलं नाही ना?
कसला धामण?
नाही मी नाही मी नाही
दहा मीनच आहे. दहा मीन त्याने खाल्लंय काय तर आता. खाली नाही.
नाही नाही, खाली एवढं नाही, तिकडे कॉन्क्रीट आहे ना, तिकडे भीम आहे, पलीकडे भीम आहे.
भीम वर आहे वाटतं, खाली कुठं आहे?
मोबाईलचा टॉर्च लाव जर.
नाही नाही खाली आहे भीम.
लावलंस?
इथं.
हलू नका, हल्लं की जाते. हलू नका तुम्ही,
व्हायब्रेट होऊन चालत नाही काय आली.
हलू नका.
त्याला दिसते का आपण? तिकडे जाऊ दे, तिकडे जाऊ दे.
त्या त्या बोला दगड घाल.
तिकडे तिकडे आले बघ.
दिसली तुम्हाला?
होय, आल्या तिकडं.
आवाज यायला लागला बरोबर.
अरे इकडे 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 तोंड करा, इकडे इकडे आले इथे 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 इथे. अरे इकडे
इकडे गेली.
ए कुठे बघ तिथं आहे इथे आहे रे, इथे काय आणलं इथे तर गवत आहे का? इथे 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 का नाही
इथे इथंच बघ जरा सगळ्या. हॅलो हॅलो जरा आवाज कर.
कुठं आवाज येतो?
होय का?
हात जातोय काय बघ. नाही जाणार ना ते हे आलं नाही काय
स्टिक नाही.
ते असते तर आलं असतं वरून है ना.
काठी काठी कुठे?
ते ही त्या मुली लांबडी हाय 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 की.
ती हलणार बरं का, मी हलव.
हां तो तर राहत आहे रे, त्याला येत नाही का?
बघा लक्ष देवा, हलणार इथून हात ठेवा, जातात नाही जात नाही.
हां हां हां
हाताला धरा जरा सोड नाही तुझं.
आहे इथं
तिचं तोंड पण इथंच आहे.
बॅरल काढलास तर बेतान उतरून इकडे एक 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 एक.
प्लास्टर बॅरल काढावं नाही तर धरायचं.
म्हणून घालू काय काठी? नको.
तुझं वडा येत होतं.
हम्म.
तिथे पण होल आहे म्हणा डावे.
नाही जात नाही जात.
आहे ना बा तिथं? एका बाजूला पाडेल कुठलं तर बॅरेल.
ते वरण असलं नुसतं मोकळंच आहे बॅरल.
हा आलती बघ, आलती आलती आलती.
गावली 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 सर.
धरलं काय? बरं झालं जायला. त्या पोरांना दाखवा, पोरांना दाखवा अगोदर.
एवढंच आहे.
ती पोर लय फिरते तिकडे रातचं. सरा सरा.
ती लहान असल्यामुळे पटकन हातात येत नाही.
नाही धामीनच आहे
पोत द्यायला.
तिथे पोता रे.
पोता ना पोत.
ते तोंड तेवढं बांधा की मी धरतो त्याला.
हां गळ्यात घालून फोटो काढतोय काय?
होतं काय तर.
हा
डब्बा नको.
पोतो पोता
हा धामण साप आहे आणि इथं ग्रा कंपाऊंड केलंय आणि इथं कवठे महांकाळ एरिया म्हणजे जास्त घरं पण आहेत आणि शेत पण आहे समोर. आणि इथं कंपाऊंड केले आणि त्याच्या खाली एकच एकच असं होल होतं, त्याच्या खा होलामध्ये तो जाऊन बसलेला. आणि जास्त थंड वातावरण आहे, काहीतरी खाऊन तो जाऊन बसलेला. आणि इथं मानवी वस्ती आहे ना, त्याच्यामुळं जाम धामण जरी बिनविषारी असला तरी म्हणजे पकडणं गरजेचं आहे. काय चाललंय?
नाही
हा नको नको, काय करत नाही
जा हे नो जा की तर जा.
का?
अरे म्हणजे भीती मोडते एकदा धरल्यावर.
भीती वाटत्या? अहो धामण आहे, धामण काही सुद्धा करत नाही.
एकच फोटो काढायचा, दुसरा काय.
जरी चावला तरी काही सुद्धा होत नाही.
त्याच्या अगोदर काकू नको म्हटलं मला.
काय होत नाही हो चावल्यानंतर, हा काही सुद्धा होत नाही. दाबायचं नाही, फक्त दाबायचं नाही, काही सुद्धा करत नाही हा.
चावल्यावर काय दाबत नाही. ए नो. ये संग्राम ये.
चावतोय पण हा जास्त चिडल्यानंतर.
हम्म.
पण हा शांत. पुढे कुठं तिथं <laughs> कुठं सोडू सांगा, पुढे कुठं
नाही ती
इथे काय इथं
रिकामं जागा आहे का इथं सोडायला?
कुठं सोडताय काय माहित नाही. तिसरी डामी नाही ती, इथं सोडायला
अहो एक नेला म्हणजे असणारच ना अजून. एक नेला म्हणजे तुमच्या इथलं साप संपला असं थोडीच आहे, असणार ना अजून साप.
बर. लांब सोडा, कुठं पण सोडा, खरं लांब नेऊन सोडा.
नाही इथं सोडतच नाही आम्ही, दंडोबावरती सोडतो.
निवांतच आहे.
आणि हा धामण साप आहे आणि इथं बरेच साप पकडलेत. आणि इथं होल होतं, त्याच्या होल होतं त्याच्यात जाऊन बसला म्हणून तो सापडला. आणि नाव काय हो तुमचं? कोणाचं नाव? घर मालक
सुधाकर. सुधाकर काय आडनाव काय?
विशाल माळी कंटे.
विषयामध्ये सांगतो.
विशाल माळी कवठे महांकाळ यांचं अभिनंदन किती. आणि हा धामण जातीचा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा. आणि